भुयारी मेट्रोचा वरळी सायन्स म्युझिअम ते कफ परेडपर्यंतचा मार्ग लवकरच खुला होणार आहे. त्याआधी या मार्गावरील दक्षिण मुंबईतील महत्त्वाची स्थानकं जाहिरातदारांच्या घशात घालण्यात आली आहेत. कोट्यावधी रुपयांच्या महसुलासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि हुतात्मा स्मारक चौक या प्रमुख स्थानकांच्या नावाआधी जाहिरातदारांचे नाव जोडले जाणार आहे. त्यामुळे महायुती सरकारने महापुरुषांच्या नावातही तडजोड केल्याने वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. आरे कॉलनीतील शेकडो झाडांची कत्तल करून बांधलेली भुयारी मेट्रो सुरुवातीपासूनच वादात सापडली. त्यातच आता कमाईसाठी या मेट्रो मार्गावरील स्थानकांच्या नावात संतापजनक बदल करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाच्या नावाआधी कोटक आणि हुतात्मा स्मारक चौक स्थानकाच्या नावाआधी LIC जोडलंय. कोट्यावधींची कमाईसाठी मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने ही स्थानके जाहिरात कंपन्यांना जणू आंदणच दिली आहेत. जाहिरातदारांना आंदण दिलेली प्रमुख स्थानके पुढीलप्रमाणे आहेत. Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Kotak Mahindra bank, Hutatma Smarak Chowk, LIC, Churchgate, LIC, Siddhivinayak, ICICI Lombard, Vidhan Bhavan, State Bank of India, Dadar, State Bank of India. Chhatrapati Shivaji महाराजांच्या नावापुढे जाहिरात कंपनीचे नाव जोडणे हा निव्वळ मूर्खपणा आहे, अशी प्रतिक्रिया इतिहासकार विश्वास पाटील यांनी दिली. तसेच महाराजांना एवढे व्यापारी स्वरूप देऊ नये हे चुकीचे आहे. अशा प्रकारे नावात बदल करणारा महाराजांपेक्षा मोठा झालाय का, असा सवालही पाटील यांनी विचारला आहे. मुंबई महाराष्ट्रात ठेवायचीच नाहीये यासाठी सर्व बाजूंनी मराठीची गळचेपी केली जात आहे, अशी प्रतिक्रिया मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनी दिली. तसेच मेट्रोच्या माध्यमातून मराठी ओळख संपवण्याचे कारस्थान हे सुरू आहे, म्हणूनच महापुरुषांच्या नावाचा अपभ्रंश केला जातोय. आम्ही हे कदापि सहन करणार नाही, असेही देशमुख यावेळी म्हणाले.